गणेश जयंतीनिमित्त Kolhapur गारगोटी राज्यमार्गावरील तुरंबे इथल्या सिद्धिविनायक मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. अरुण पलंगे यांच्या हस्ते पहाटे अभिषेक करण्यात आला. जन्मकाळ सोहळा आणि महाप्रसाद वाटपही करण्यात आलंय. गणेश जयंतीनिमित्त राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या श्री गणेश मंदिरात आज विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. पहाटे अभिषेक झाल्यानंतर भाविकांना मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सर्वांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी मंदिर प्रशासनानं नेटकं नियोजन केलं होतं. सकाळी श्री गणेश जप करण्यासाठी परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तसंच अथर्व शीर्ष पठण कार्यक्रम झाला. दुपारी बारा वाजता गणेश जन्मकाळ झाला. या सोहळ्याला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. जन्मकाळ झाल्यानंतर महाआरतीसाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अजित पाटील, राजाराम वारके यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सुमारे पाच हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सरपंच दयानंद कांबळे, अध्यक्ष रघुनाथ पवार, जितेंद्र किल्लेदार, राजाराम वारके, रघुनाथ बलुगडे, दिलीप वारके, संदीप पाटील, अरुण पलंगे, संभाजी राऊत, भीमराव पवार, बळीराम वारके यांनी सोहळा पार पाडण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. दिवसभर महिला भजन, हरिजागर असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. जन्मकाळ सोहळ्यानिमित्त तुरंबे इथल्या गणेश मंदिर परिसरात प्रसाद, खेळणी यांचे स्टॉल्स लागले होते.